जय श्री Swami Samarth. नमस्कार भक्तांनो. काल आपण कष्टांमध्ये होतो, पण मन कुठेतरी गुरुकडे स्थिर होत होतं. काल तुमच्या आयुष्यात असं झालं का की परिस्थिती तशीच होती, पण आतून काहीतरी ठाम व्हायला लागलं? स्वामी म्हणतात, कधी कधी साधनेत भावना बदलत नाही, पण निर्णय जन्माला येतो. आजचा दिवस असाच आहे. निर्धार करुनी मानसी, म्हणे पाहीन श्री गुरुसी, अथवा सोडीन देहासी, जड स्वरूपे काय काज. आजची ओवी भावना व्यक्त करत नाही, ते एक निर्णय व्यक्त करते. इथे साधक रडत नाही, तो घाबरतही नाही. इथे तो मनात एकच गोष्ट ठरवतो, गुरु दिसतील किंवा देह जाईल, पण अर्धवट जगायचं नाही. स्वामी म्हणतात, जोपर्यंत मन ठरत नाही तोपर्यंत साधना फक्त एक ऐकणं असतं. ही ओवी साधकाच्या मनाची अस्वस्थता दाखवते की तो गुरुशिवाय आता राहू शकत नाही. गुरूंचं दर्शन हाच त्याचा प्राण आहे. आज आपण कसं जगतो? उठतो, काम करतो, धावतो, थकतो आणि तरीही आतून एक प्रश्न राहतोच, हे सगळं कशासाठी? आजचा माणूस जगतो आहे, पण ठामपणे नाही. ही ओवी आजच्या जगालाच विचारते, जर दिशा नसेल, जर गुरु नसेल, तर हे यांत्रिक जगणं कशासाठी? स्वामी म्हणतात, ज्या दिवशी माणूस अर्थ शोधायला लागतो त्या दिवशी तो खरा साधक होतो. आता या क्षणी काही करण्याची गरज नाही, डोळे बंद करायचीही गरज नाही. फक्त श्वास थोडा स्थिर होऊ द्या आणि मनात एकच प्रश्न शांतपणे उभा ठेवा, मी आता गुरूंकडे चाललो आहे का, की फक्त विचारामध्ये अडकलेलो आहे? या प्रश्नांचं उत्तर शोधू नका, योग्य अयोग्य ठरवू नका. फक्त प्रश्नाला इथेच राहू द्या. जर मन भटकत असेल तर तेही चालेल. गुरुकृपेच्या या मार्गात प्रश्न म्हणजे शंका नाही, प्रश्न म्हणजे जागृतीचा दरवाजा. या काही क्षणात उत्तर न मिळालं तर काही हरकत नाही, कारण साधना उत्तर मिळाल्यावर नाही तर प्रश्न टिकून राहिल्यावर सुरू होतो. आज दिवसभरात जेव्हा एखादी गोष्ट फक्त सवयीने करत आहात तेव्हा थोडा थांबा आणि आतल्या तोच प्रश्न पुन्हा ठेवा, मी आता गुरूंकडे चाललो आहे का? उत्तर मिळालं नाही तरी चालेल. ही ओवी आज तुमच्यासोबत शांतपणे चालू द्या.
आज निर्णय झाला, उद्या त्या निर्णयाचं हृदयात रूपांतर होईल. जर गुरुनाम खरंच हृदयात वसत असेल तर कष्टात लाज कसली उरते. गुरुकृपेच्या या मार्गावर उद्या आपण पाहू या निर्णयानंतर आत काय बदलायला लागलं. उद्या भेटू स्वामींच्याच मार्गावर पुढचं पाऊल टाकण्यासाठी. जय श्री Swami Samarth. शुभम भवतु.